RR न्यूजमध्ये आपलं सहर्ष स्वागत. पाहूया आजची बातमी.
बाहुबली येथील अशोकरावजी नाईक यांचे धर्मकार्य उल्लेखनीय संदिप पाटील. कुंभोज राहुल रत्नपारखे. बाहुबली येथील अशोकरावजी नाईक यांचे धर्मकार्य उल्लेखनीय असल्याचे प्रतिपादन काव्यप्रेमी साहित्य मंच हिंगणगावचे संस्थापक अध्यक्ष कवी संदिप पाटील यांनी केले. ते बाहुबली येथे धर्मकार्य सम्राट मानपत्र प्रदान कार्यक्रमाप्रसंगी बोलत होते. या कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी स्वाभिमानी शेतकरी संघटना हिंगणगावचे कार्याध्यक्ष राजकुमार मुरचिट्टे होते. बाहुबली येथील अशोकरावजी नाईक करत असलेल्या धर्मकार्याची दखल घेऊन काव्यप्रेमी साहित्य मंच हिंगणगाव यांच्या वतीने त्यांच्या वाढदिवसाचे औचित्य साधून त्यांना धर्मकार्य सम्राट या पदवीने मानपत्र प्रदान करून सन्मानित करण्यात आले. यावेळी धर्मकार्य सम्राट अशोकरावजी नाईक लिखित यंत्र मंत्र तंत्र विद्यानुवादी मुनिश्री विद्यासागर चरित्र मजरेवाडी आकिवाट या पुस्तकाचे उपस्थित मान्यवरांच्या हस्ते विमोचन करण्यात आले. यावेळी मनोगत व्यक्त करताना नाईक यांनी भगवान महावीरांचा जगावं जगू द्या, जगामध्ये शांतता लाभण्यासाठी एकमेकांशी प्रेमाने वागूया हा संदेश दिला. यावेळी काव्यप्रेमी साहित्य मंच हिंगणगावचे संस्थापक अध्यक्ष कवी संदिप पाटील, राजकुमार मुरचिट्टे, ऋषभ उपाध्ये, RR news मुख्य संपादक राहुल रत्नपारखे, दिलीप नाईक, संग्राम जाधव व अभिराज पाटील व नाईक कुटुंबीय उपस्थित होते. RR न्यूजसाठी राहुल रत्नपारखे, हिंगणगाव, कुंभोज.
आज 22 ऑक्टोबर 2025 रोजी डॉक्टर अशोकरावजी नाईक सर यांच्या वाढदिवसाचे औचित्य साधून त्यांना धर्मकार्य सम्राट ह्या पदवीने सन्मानित केलेलं आहे. तरी आत्ताच त्यांनी लिहिलेलं एक पुस्तक यंत्र मंत्र तंत्र विद्यानुवादी मुनिश्री विद्यासागर चरित्र ह्या पुस्तकाचं विमोचनही याच ठिकाणी याच शुभमुहूर्तावर आम्ही करत आहोत. तरी सर्वांनी सरांच्या पुढच्या साहित्यिक वाटचालीला शुभेच्छा द्यावं व तसेच त्यांना आयुष्य भरभरून लाभू दे, त्यांना आरोग्य भरभरून लाभू दे, हेच भगवान महावीरांच्या चरणी प्रार्थना करूया.
आज हिंगणगावच्या काव्य साहित्य मंच हिंगणगाव त्याचे प्रमुख संदीप वसंत पाटील यांचं साहित्यावरचं प्रेम अतोनात आहे. आज त्यांनी मला माझ्या 50 वर्षाच्या कार्याचा आढावा घेऊन धर्मकार्य सम्राट हे मानपत्र देऊन गौरव केला, त्याबद्दल मी त्यांचा अत्यंत अत्यंत आभारी आहे. हे धर्मकार्य मी प्रत्येक क्षण, प्रत्येक दिवस, प्रत्येक महिना, प्रत्येक वर्ष हे माझ्याकडून धर्माचं सेवा होत आलेलं आहे. आज जवळ 2552वा भगवान महावीरांचा दीपावली पाडवा व निर्वाण उत्सव आहे, हा अपुरी योग आलेला आहे. ज्या दिवशी 22 ऑक्टोबर 1950चा दिवस होता, 1950चा, तो दसऱ्याचा नवरात्र म्हणजे विजयादशमी दसरा होतो. पण आज 75 वर्षांनी म्हणा हा शुभयोग आला, दीपावली पाडवा आला. हा एक भाग्याचा आहे, कारण संपूर्ण देश, संपूर्ण जग आज भगवान महावीरांचा संदेश अहिंसा परमोधर्मा, जगा जगू द्या. मी एवढंच सांगेन या निमित्तानं की दीपावली पाडवा साजरा करीत असताना आपल्या आत्म्याचं चिंतन करा, क्रोध, मान, माया, लोभ यापासून दूर राहा आणि जगामध्ये शांती नांदण्यासाठी आपण एकमेकाशी प्रेमानं वागूया. एवढाच हा संदेश मी या निमित्तानं देतो आणि मी थांबतो. जैनम जयतु शासनम भवतु सर्व मंगलम. अशोकरावजी नाईक, बाहुबली, कुंभोज बाहुबली, श्री बाहुबली ब्रह्मचर्य आश्रम, बाहुबली.